तृतीयपंथीयांचं जीवन म्हणजे पूर्वी कुचेष्टेचा विषय असायचा. समाज आणि शासनाकडूनही त्यांची फारशी दखल घेतली जायची नाही. मात्र आता परिस्थिती बदलली आहे. स्वाभिमानानं जगण्यासाठीच्या त्यांच्या लढाईला यश येतंय. तृतीयपंथीयांना समाजाच्या मुख्य प्रवाहात सामील करून घेण्यासाठी सरकारनं विविध योजना सुरू केल्या आहेत. गेल्या दहा वर्षात देशातील नोंदणीकृत तृतीयपंथीयांसाठी आरोग्य योजना तसंच सरकारी सेवेमध्ये येण्यासाठीचे रस्ते खुले झालेत. तृतीयपंथीयांविषयीच्या या बदलत्या परिस्थितीचा वेध घेणारं बी न्यूजचं हे विशेष वृत्त.
कोणत्या जाती धर्मात किंवा स्त्री पुरुष अशा कोणत्या लिंगात जन्म घ्यावा हे मानवाच्या हातात नसतं. निसर्ग कोणाला कोणता रंग रूप देईल हे सुद्धा कोणाच्या इच्छेवर अवलंबून नसतं. त्यामुळं मिळालेला जन्म उत्तम प्रकारे जगणं एवढंच मानवाच्या हातात असतं. काहींना तृतीयपंथी म्हणून जगावं लागतं, त्यात त्यांचा दोष नसतो, पण समाज मात्र त्यांना कायम झिडकारत आलाय. स्वतःच्या घरानं समाजानं नाकारलेल्या अशा तृतीयपंथीयांची अक्षरशः परवड सुरू होते. हट्टानं भीक वसूल करणारे, आरडाओरडा करणारे, दुसऱ्यांना त्रास देणारे असं चुकीचं चित्र तृतीयपंथीयांच्या बाबतीत निर्माण झालंय. परंतु त्याला काही अंशी समाज जबाबदार आहे. गेली कित्येक वर्ष तृतीयपंथीयांच्या अस्तित्वाचा, आरोग्याचा, संरक्षणाचा किंवा त्यांना मुख्य प्रवाहात आणण्याचा फारसा प्रयत्न झाला नव्हता. पण गेल्या पाच वर्षात हे चित्र बदलतंय. समाज आणि शासन स्तरावरून त्यासाठी जाणीवपूर्वक प्रयत्न होत आहेत. आयुष्यमान भारत योजनेअंतर्गत देशभरातील चार लाख ऐंशी हजार तृतीयपंथीयांना आरोग्यविषयक योजनेचा लाभ देण्यात आलाय. समाज कल्याण विभागातर्फे तृतीयपंथीयांसाठी अनेक कल्याणकारी योजना सुरू झाल्यात. नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी कर्ज दिलं जात आहे. तृतीयपंथीय विद्यार्थ्यांच्या उच्च शिक्षणासाठीचं शुल्क शासन स्तरावर भरलं जाणार आहे. मुख्य म्हणजे तृतीयपंथीयांना सरकारी सेवेत येण्यासाठीचा मार्गही उच्च न्यायालयामुळे मोकळा झालाय. त्यामुळं काळ बदलतोय आणि तृतीयपंथीयांना सामाजिक सुरक्षा मिळतीये.
तर आतापर्यंत ज्या आम्हाला शासनाकडून योजना आलेल्या आहेत, कितीतरी शासनाच्या योजना घोषित झाल्या, पण त्या आमच्यापर्यंत अजून पोचलेल्या नाही आहेत. काय त्याच्यामध्ये टेक्निकल इश्यू असेल, कागदपत्रांची पूर्तता आमच्याकडून होत नाही किंवा त्यांच्याकडून जी कागदपत्रांची डिमांड येते ती खूप येते आमच्यापर्यंत की ही कागदपत्र ते कौशल्य विकास योजना आहे. आणि आम्ही किती वेळा डिमांड केली की बाबा कित्येक तृतीयपंथी आहेत जे आता पा आपली परंपरा चालवत आलेली आहेत, बाकीची लोकं वेगळी राहतात, एकत्र राहून काम करणे करण्यासाठी इच्छुक आहेत, अशा लोकांसाठी तुम्ही बीज भांडवल द्या, त्या लोकांसाठी उद्योगधंद्यासाठी कर्ज द्या, कारण की इतर बँका देत नाही आहेत, मग देणार कोण? सरकारनेच ते करायला पाहिजे. आणि आम्ही मागून कोणाकडं मागणार? सरकारकडेच मागणार आहे. तर ह्या गोष्टींची पूर्तता लवकरात लवकर व्हायला पाहिजे.
अशी त्यांना विनंती आहे.
तृतीयपंथीयांना सन्मानानं जगता यावं यासाठी समाजातील अनेक घटक आणि शासकीय पातळीवरून प्रयत्न सुरू आहेत. माणसाने माणसाशी माणसासम वागावे या भावनेतून तृतीयपंथीयांकडे पाहिलं तर अनेक प्रश्न सुटतील. त्याची सुरुवात तरी सुरू झाली आहे.